मुरंबा मालिकेत उद्याच्या भागात पाहायला मिळते की मालविका, अक्षय आणि रमा हे त्यांचं बोलणं चोरून ऐकत असते. तेव्हा मालविका अक्षयला बोलते की माझी सगळी तयारी झाली आहे, अगदी थाळीसुद्धा रेडी आहे, फक्त तुम्ही लवकर उठा म्हणजे झालं. तुम्हाला उठणं लावलं तर चालेल ना? त्यावर अक्षय शॉक होतो आणि हा करतो. त्यावर मालविका बोलते, बायकोने नवऱ्याला लावायचं असतं ना म्हणून विचारलं. आणि रमा ही सर्व त्यांचं बोलणं ऐकत असते. दुसरीकडे पाहायला मिळतं की रमा ही थाली तयार करीत असते. तेव्हा मालविका विचारते, काय करतेस? तेव्हा रमा बोलते, उद्याची तयारी. त्यावर मालविका बोलते, तो हक्क माझा आहे. तेव्हा रमा बोलते, अशा खूप आल्या आणि गेल्या हक्क सांगणाऱ्या. तेव्हा मालविका बोलते, अक्षयजींना उद्या उठणं मीच लावणार. तेव्हा रमा बोलते, तर बघूया नक्की कोणाला हक्क मिळतो ते. आणि दुसरीकडे पाहायला मिळते की मालविका ही सकाळी उशिरा उठलेली असते. तेव्हा लीलावती मालविकाच्या तोंडावर पाणी मारते आणि बोलते, हे साडी घाल आणि जा. दुसरीकडे पाहायला मिळते की अक्षर हा पाटावर बसलेला असतो आणि तेव्हा रमा आणि तिथे आरोही पण असते. तेव्हा रमा बोलते, मालविका अजून आली नाही वाटतं. त्यावर अक्षय बोलतो की आरोहीला की तुझी आई लावेल हा आता आपल्याला उठणं. तेव्हा रमा बोलते, तिची आई मी, अशी रमा अक्षयला टोमणा मारते. तेव्हा अक्षयला रागात बोलतो, बसलोय ना. आणि आता पुढे पाहायला मिळेल मालविका ही उठणं लावायला येणार का की रमा हा ही उठणं लावेल अक्षयला. तर पाहायला विसरू नका मुरंबा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.